नमस्कार सर्वांना स्वामी समर्थ स्वागत आहे तुमचं आपल्या योगेश्वर कृपा या यूट्यूब चॅनेलवर रामनवमी या म रामनवमी मराठी माहिती चला तर मग पाहूया रामनवमी हा ए, भारता सना एक भारतातील मुख्य सणापैकी एक सण मानला जातो हिंदू धर्म ग्रंथानुसार भगवान प्रभू रामचंद्र यांचा जन्म चैत्र महिन्यातील शुल्क पक्षातील नवमी तिथीला झाला होता म्हणूनच या दिवशी रामनवमी भगवान रामाची जयंती साजरी केली जाते राम हा शब्द रवी या शब्दाचा समनार्थी आहे ज्याचा अर्थ स्वतःचा प्रकाश म्हणजे म्हणजे आपल्या अंतकरणात जो प्रकाश आणि ज्योत पेटते तो राम आहे आणि कदाचित हेच कारण आहे की माणसाच्या जन्मापासून शेवटपर्यंत फक्त रामाचे नाव सोबत असते आत्म्याचा प्रकाश म्हणजे राम नाम आहे असे म्हटले रामनवमीची उत्पत्ती रामनवमीची उत्पत्ती प्राचीन भारतामध्ये शोधली जाऊ शकते जेव्हा हिंदू महाकाव्य रामायण वाल्मिकी ऋषींनी लिहिले होते रामायण भगवान रामाची कथा सांगते ज्याचा जन्म अयोध्येत राजा दशरथ आणि राणी कौशल्या यांच्या पोटी झाला होता रामनवमी हा सण पाच हजार वर्षापूर्वी भगवान रामाचे जन्मस्थान असलेल्या अयोध्येत पहिल्यांदा साजरा केला गेला असे मानले जाते भगवान रामाच्या जन्माच्या स्मरणार्थ अयोध्येचा राजा महाराजा इश्वाकू यांनी या उत्सवाची सुरुवात केली होती असे म्हणतात रामनवमी का साजरी केली जाते त्याचा इतिहास आणि महत्व रामनवमी हा सण भगवान रामाच्या जयंतीनिमित्त साजरा केला जातो प्रभू रामाला आदर्श पुरुष म्हणून स्थापित केल्यामुळेही हा सण साजरा केला जातो असे सांगितले जाते पौराणिक पौराणिक कथा वाचून किंवा पाहून आपण हे शिकतो की माणसाचे चारित्र्य भगवान रामासारखे असावे त्यामुळे भारतात रामाचे अनुयायी मोठ्या संख्येने हा सण साजरा केला जातो रामनवमीच्या दिवशी रामाचा जन्म झाला असे म्हटले जाते म्हणून देशातील सर्व हिंदू धर्मीय लोक हा सण मोठ्या उत्साहात साजरा करतात रामनवमीच्या या कारणास्तव दरवर्षी या दिवशी हिंदू धर्माचे अनुयायी भगवान श्री रामाच्या जन्मदिवसाच्या निमित्ताने रामनवमीचा हा सण मोठ्या उत्साहात आणि थाटामाटात साजरा करतात भगवान विष्णूचा सातवा अवतार असलेल्या रामाच्या जन्माच्या दिवसाला रामनवमी म्हणतात चैत्र महिन्यातील शुल्क पक्षातील नवमी तिथीला भगवान रामाचा जन्म झाला म्हणून यास रामनवमी म्हण यास रामनवमी म्हणतात भगवान विष्णूच्या सातव्या मुख्य अवतारांपैकी भगवान राम एक मानले जातात पौराणिक कथेनुसार पृथ्वी तलावर पसरले पृथ्वीवर तलावर पसरलेल्या अत्याचार आणि असुरांचा नाश करण्यासाठी भगवान विष्णूंनी मर्यादा पुरुशोत्तं, मर्यादा पुरुषोत्तम मर्यादा पुरुषोत्तम श्रीरामाच्या रूपात अवतार घेतला धार्मिक ग्रंथानुसार कलियुगात मनुष्य भक्त भगवान रामाचे स्मरण करून मनुष्य फक्त भगवान रामाचे स्मरण करून सर्व अडथळे पार करू शकतो माणसाच्या शेवटच्या काळात केवळ प्रभू रामाचे नाम घेतल्यानेच माणसाला मोक्षाची प्राप्ती होते म्हणून भगवान राम यांना महत्व खूप महत्व आहे भगवान रामांना मर्यादा पुरुषोत्तम असे म्हणतात त्यांनी कठीण काळातही धर्माची बाजू सोडली नाही अधर्माचा अंगीकार केला नाही म्हणूनच त्यांना मर्यादा पुरुषोत्तम भगवान राम असे म्हणतात जे म्हणतात की कठीण परिस्थितीही पराभव स्वीकारून अयोग्य काम करू नये लोक हा दिवस इतका शुभ मानतात की या दिवशी अनेक लोक आपली श्रद्धा व्यक्त करण्यासाठी भगवान श्रीरामासाठी व्रत वगैरे करतात प्रभू श्रीरामाचे स्मरण करून लोक उपवास पूर्ण करतात लोकांचा असा विश्वास आहे की हा सण भगवान रामाशी संबंधित आहे म्हणूनच हा सण खूप शुभ मानला जातो आणि हा उत्सव मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो हा सण भारतातील सर्व हिंदू धर्मातील लोक साजरा करतात रामनवमी उत्सवाची स्थापना आणि सांगता केव्हा होते चैत्रातील नवरात्रीची समाप्ती रामनवमीच्या दिवशी होते म्हणूनच या दिवशी हिंदू धर्माचे अनेक अनुयायी अयोध्येला जातात आणि सर्वात प्रसिद्ध श शरयू नदीच्या स्नान करतात आणि या दिवशी अनेक लोक उपवास करतात आणि अनेक ठिकाणी हवन करतात रामनवमीच्या दिवशी लोक स्नान करून घरोघरी रामचरित माणसाचे पठन करतात लोक त्यांच्या घरातच नव्हे तर जवळपासच्या मंदिरामध्येही मोठ्या उत्साहाने रामचरित माणसाचे पठन करतात रामनवमीच्या दिवशी केवळ रामचरित सच नव्हे तर अनेक ठिकाणी पु पुराण्यांचेही पठण केले जाते आणि त्यानिमित्ताने अतिशय भव्य कार्यक्रमाचे आयोजन केले जाते रामनवमीचा इतिहास काय आहे जर आपण पौराणिक कथावर विश्वास ठेवतो तर प्रभू श्रीरामाचा जन्म अयोध्येतील श्री राजमहालात झाला होता भगवान श्रीराम यांच्या वडिलांचे नाव महाराजा दशरथ होते राजा दशरथ यांना तीन बायका होत्या होत हो हो महाराज दशरथ त्यांच्या कोणत्याही पत्नीला मूल होत नव्हते त्यामुळे महाराज खूप दुःखी आणि अस्वस्थ झाले होते महाराज दशरथ यांनी तेच केले असे म्हणतात की यज्ञ संपल्यानंतर महर्षींनी त्यांना खीर दिली आणि महर्षी वशिष्ठ म्हणाले की ही खीर तू तु तुझ्या तु तीन राण्यांना खाऊ घालशील महाराज दशरथांनी ही खीर आपल्या पत्नींना खाऊ घातली आणि नऊ महिन्यानंतर महाराज दशरथांची ज्येष्ठ पत्नी कौशल्या हिला अतिशय तेजस्वी पुत्र झाला महाराज दशरथांचा हा पुत्र दुसरा कोणी नसून भगवान श्रीराम होते त्यानंतर राणी कैकईंनी भरतला जन्म दिला भरत आपला भाऊ श्रीराम यांच्याप्रती अत्यंत संवेदनशील होते आणि आपल्या भावावर खूप प्रेम करत होते राजा दशरथांची सर्वात धाकटी पत्नी राणी सुमित्रा हिला जुळ्या मुलींचा मुलांचा आशीर्वाद मिळाला एक मुलगा लक्ष्मण आणि दुसरा मुलगा शत्रुघ्न लक्ष्मणाबद्दल कोणाला माहीत नाही असं नाही भगवान श्रीराम यांचा सर्वात प्रिय भाऊ लक्ष्मण होते असे म्हणतात की ज्या दिवशी रामाचा जन्म झाला तोच दिवस लोक रामनवमी म्हणून साजरा करतात भगवान श्रीरामाचा जन्म असुरांचा नाश करण्यासाठी पृथ्वीवर झाला आणि यासोबतच पृथ्वीवर धर्माची स्थापना करण्यासाठी भगवान श्रीरामाचा जन्म झाला भगवान श्रीराम हे भगवान श्री विष्णूंचे सातवे अवतार होते धर्मग्रंथानुसार विष्णूच्या सात अवतारांपैकी एक म्हणून भगवान श्रीरामाचा जन्म धर्मग्रंथानुसार विष्णूच्या सात अवतारांपैकी एक म्हणून भगवान रामाचा जन्म राजा दशरथांच्या घरी झाला राजा दशरथ आणि राणी कैकई कौशल्या आणि सुमित्रा यांचे भगवान श्रीरामावर खूप प्रेम होते पण काही कारणास्तव त्यांची आई कैकईने त्याला त्यांना वनवास दिला होता प्रभू श्रीरामाचा जन्म त्रेता युगात आई कौ काउ, कौशल्याच्या पोटी मृ मृत्यूलोकात झाला मृत्यू समान आहे निष्कर्ष निष्कर्ष शेवटी रामनवमी हा एक महत्त्वपूर्ण हिंदू सण आहे जो भगवान रामाचा जन्म साजरा करतो तो सत्य धार्मिकता आणि करुणेचे प्रतीक म्हणून पूज्य आहे या सणाची उत्पत्ती प्राचीन भारतात झाली आहे आणि गेल्या काही वर्षात तो अधिक विस्तृत आणि व्यापक उत्सवात विकसित झाला आहे रामनवमी साजरी करण्यावरून वाद निर्माण झाले असले तरी हा सण लोकांसाठी सद्गुणी जीवन जगण्याच्या महत्त्वावर चिंतन करण्याचा आणि उपासना आणि उत्सवात एकत्र येण्याचा एक, एक प्रसंग आहे अशा प्रकारे आपण रामनवमी या सणाविषयी आपण माहिती पाहिली रामाचा जन्म कसा झाला या सर्व गोष्टी आपण पाहिल्या करते तुम्हाला ही व्हिडिओ नक्की आवडली असेल आवडली असेल तर लाईक करा शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या चॅनलला सबस्क्राईब करा भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये धन्यवाद श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ